राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा एपिसोड महिलांनी मुलींनी विशेष करून बघावा, त्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आणि थोडंसं नाजूक विषयाला आपण आज हात घालणार आहे. नाजूक विषय म्हणजे कसा, किंवा सर्वसामान्य तो विषय जास्त बोलला जात नाही, काय नाही. आणि थंबनेलमध्ये जो बामठा दिसतोय हा बामठा अजून पोलिसांना सापडला नाही. हा बामठा मला पकडायचा आहे, आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. कारण याच्या याचं आता बाकीत करणं चुकीचं आहे, पण यांनी काय काय उद्योग केल्यात आणि कसला कसा कशा प्रकारचा वासनांद आहे बघू आपण. ह्या स्टोरीतून एक वासनांदाचं कळण, पण जे स्वामी समर्थांचे बघते ना त्यांचं मला विशेष त्यांच्या पाया पडायचे की तुम्ही योग्य ठिकाणी तुम्ही कनेक्ट आहात. स्वामींचा विषय असा आहे, ज्यांना अनुभव आहे त्याला हाय बरं का. खरं सांगतो मला की आपलं जे बघतंय बुवा, आपले जे नामस्मरण करतो, कमीत कमी काय देणं नाही घेणं नाही, फक्त आतमध्ये हृदयात ठेवायचं त्यांना. धोक्याच्या क्षणी किंवा अगदी महिलांना पुण्या मुंबईच्या ठिकाणी रात्र जर झाली लोकलमधून जाताना तरी स्वामी समर्थांचं जप नाम घेणाऱ्या महिला आहेत आणि त्यांना त्याची प्रचिती सहानुभूती आल्याशिवाय राहत नाही. ह्या गोष्टीमध्ये सुद्धा हाच प्रकार घडलेला आहे, पण कसा घडला काय घडला नेमकं आपण बघू. ज्योती खरात ही सरकारी कर्मचारी आहे आणि त्या महिलेला नोकरी आहे आरोग्य विभागामध्ये, काय असेल एक्स वाय झेड पगार. सरकारी महिला म्हणलं की पैसा पाणी मजबूत, खाऊन पिऊन सुखी, सगळं व्यवस्थित चाललं होतं. तिचा जो नवरा आहे, एक मुलगा झाल्यानंतर तो नवऱ्याने स्वतःच्या वरचा संयम गेला, त्याचा संयम गेला, मस्तपैकी दारूच्या आहारी लागला. इतका दा दारूच्या आहारी की स कवा तरी संध्याकाळी पिऊन येणारा, दोन दिवसानंतर रोज नंतर सकाळची दुपारची उठल्यावर जेवण झालं कमी मानगुट झालं, बारीक कंबार झालं, बार बारीक तोंड सुजलं माडक्यावानी, लाल जरी तोंड पडलं, याला म्हणायचं पूर्ण बेवडा झाला. सकाळच्या पारी चहाऐवजी का दारूचा ग्लास ओढायला लागला, थरथर हात कापायला लागलं आणि ऑटोमॅटिक चुंगी फक्त लघवी करण्यापुरती विषय सगळा संपला. काय करायचं त्या बाईनी? ती बायको म्हणून ह्या ज्योतीने त्याला हजार वेळा सांगितलं, समजून सांगितलं, रागावून पाहिली, रुसून पाहिली, जाऊन, पण नोकरी तर सरकारी नोकरी सोडता येत नाही, जगायचं काय शिवाय. ह्यांच्याकडे काय बावीस एकर जमीन होती तेव्हा काय करावं आता. तिने वैतागून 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 त्या नवऱ्याला घटस्फोट देऊन टाकला. जाऊन द्या, त्याचा घटस्फोट झाला, विषय संपला. मुलगा सरकार नोकरी सगळं चालू होतं. आता दोन हजार बावीसमध्ये सगळ्या प्रकारचं सुख आहे, शरीर सुख सुद्धा स्त्रीला गरजेचं आहे का नाही, पण तिने काय करायला पाहिजे होतं, ती शादी डॉट कॉम अमकं तमकी बऱ्याच वेबसिरीज, ती वेबसिरीज म्हणतोय, ते साईट असतात लग्न जमवण्याच्या, त्याच्यातून एक नंबर त्याला एक मुलगा आवडला बापा, आता लग्न करायच्या हिशोबाने त्यांनी फोन केला, तिकडून घेतला. म्हणले काय नाव तुमचं, कोण बोलतंय काय? म्हणले माझं नाव विजय शिंदे. बरं ठीक आहे.
समान जातीचे दोघं, जातीचा विषय नाही काय नाही. म्हणला दुर्दैवाने माझी बायको कोरोनामध्ये गेली. दोन हजार बावीसचा विषय हा. बरं. आणि ह्या जगात म्हणला सगळे आहे माझ्याकडं, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, उरुळी कांचनमध्ये माझं रा घर आहे. त्याच्यानंतर माझं फिरती वाचतो मी, लाख दीड लाख पगार आहे. पण कष्ट करून संध्याकाळी जर घरी आलो तर हातपाय धुवून चेहरा म्हणजे पावडर बिवडर लावून स्माईल देणारी बायको नाही माझ्याकडे. म्हणून तुम्ही मला आवडला म्हणून तुम्हाला मी कॉल केला असतं. तसं तो इतका मधाळ बोलायचा, तो जस काही एक धंदा प्रोफेसर आहे, पी एच डी केलेला. हा इतका मधाळ बोलायचा, इतका गोड बोलायचा. बायांना काय लागते फसायला? ह्या बायांचा एक प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो. बाया काय काय लय अर्धवट असतात. आणि शी बाईला मी मला फोन केला तर मला त्या बाईने फोन करून सांगितलं, तोंडावर म्हणलं हा शुद्ध बावळटपणा आहे म्हणलं. हां, परमेश्वरांनी सिक्स सेन्स दिलेलं आहे तुम्हाला, सहावं इंद्रिय दिलेलं आहे, काय वापर करायचा का नाही त्याचा? डोकं डोकं आहे का नाही? असं क असं इतका विश्वास टाकला, काय झालं बघू पुढं आपण. ही बाई त्या ज्योती फसली त्याच्या बोलण्याला. बोलणंच होतं फोनवर फक्त, ठीक आहे असं तसं, तुम्ही माझ्याशी लग्न करताल का? नाही म्हणले विचार करते. तर मुली काय लगेच हा म्हणत नाही, विचार करते असं तसं, एकमेकाला जाणून घेतलं. मग दोन तीन महिने गेले असतील. म्हणला तू कुठं राहता, येऊ का भेटायला? मी भेटायला म्हणजे घरी चहा पाण्याला वगैरे येऊ का? म्हणली मुलगा असतो, माझी आई असते, या तुम्ही चहाला. मग हा काय अप टू डेटमध्ये ते बेल्टन ते बुटन आमकन तमकन आला बा, जस काय एखादा इंजिनियरच. ते बॉक्स टाईप मिशा, ते थंबनेलमध्ये आहे बघा ते बामटा. ती पांढरा शिपीत त्याची केस बोडात आतमध्ये बारीक बारीक दिसत, बोडात पांढरा शिपीत, वय वर्ष बेचाळीस. ही ती शिकची झालती ज्योती बी बेचाळीस अन असं काळी कुळकुळीत केस केलेला, अप टू डेट राहणीमान आला. बोलणं इतका काय नम्र, म असा नम्रतेने वागायचा, उभा राहिला तरी असा हा असा हात ठेवून बसला तरी असं व्यवस्थित एकदम, की एखाद्या स्त्रीला वाटावं की आली इतके इतके दिवस ही घोबाड कुठं लपलं होतं बा, ही पहिलं माझ्या आयुष्यात का नाही आलं, किती छान मुलगा आहे. याला म्हणतात ॲट्रॅक्शन, याला म्हणतात. आता तुम्हाला माहिती आहे का ती राजस्थानाची हस हे असतात मिठाईची दुकानं, बऱ्याच ठिकाणी मैद्याचा पदार्थ बनवायचा, पेढ्यात मैदा घालायचा, ध्यानात ठेवा, पाय पेढ्यात म्हणजे खाव्यात मैदा घालायचा आणि एक स्प्रे मिळतो, त्याचा वास सगळा. तुम्ही उंडा घेतला ना गव्हाचा, आपला चपातीचा उंडा, त्या उंड्यावर जर तो स्प्रे मारला तर तो पेढ्याचा वास येईल आपल्याला, ते बी खमंग. इतकं टेक्नॉलॉजी पुढे गेली आता. त्याला चांदीचा वर्क, ते जर आतला चिकटून बसलं तर कॅन्सर होतात लोकांना. काय ती चांदीचा वर्क खात, ती काय चांदी असते का ओरिजिनल? अजिबात तसले उद्योग करत नका जाऊ. विषय असा आहे, ह्याला ते चांदीच्या वर्खसारखा ह्याचं जगमगाट चकमकाट. ती बाई बोलली, हिला आवडला, तिला आवडला. आणि काय होतं, त्यांनी सुरुवातीला आणताना पेढी आणली होती. लक्षात घ्या, इथं थोडा विषय वेगळा बी होऊ शकतो. जे वशीकरण आहे, जे प्रभावीपणे करा पेढ्यात आणि गोड पदार्थामध्ये जास्त केलं ध्यानात ठेवायचं. त्यामुळं कुणी पेढे दिलं त्या काय खायचं नाही, लाडू तर अजिबात खायचा नाही. हा, आणि एखाद्याला विष द्यायचं म्हणलं तरी ते पण पेढ्यात दिलं जातं. पेढा हा विषय वेगळा दुधापासून बनलेला असतो ना, खाव्याचा ओरिजिनल, त्याच्यात विषाची जी चव आहे ही बरीच सामावली जाते. ते लय आतला विषय, तुम्हाला आतलं कळायचं नाही. त्याच्यामुळं एकाएकी पेढं हे काय लय कोण डोकं लावू नका तुम्ही, ध्यानात ठेवा. कुणी आणले तर पदर घेऊन खावा एखाद दिवशी, काय डोक्याला ताण नाही, पावशेर घेतले खाल्ले संपला विषय, असा विषय असतो. ते पेढा आणि रेल्वेत एस टी स्टँडला कुठं बी नोट पडलेली दहाची असो पन्नासची असो शंभरची असो, त्या नोटेला जर चुकूनही हळदी कुंकू लावलं असेल तर अजिबात घ्यायची नाही. शंभर रुपयाने तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत का? कार घेणार आहे का? बंगला घेणार आहे का? बँक बॅलन्स होणार आहे का? शंभर रुपयाने काय होणार आहे का? फार फार ते एखादी मिसळ खाता आणि एखादा चहा प्याता, ह्याच्या पलीकडे काय होऊ शकत नाही ना. नोट लाव, हळद कुंकू लावली नोट का उचलायची नाही? अजिबात उचलायची नाही. सर्व्हिसमॅन माणसाने तर अजिबात उचलायची नाही, लक्षात घ्या. जाऊ कुणी घ्याय त्याला घेऊन द्या. म्हणजे बरेचसे विधी असे आहेत, बरेचसे तंत्रमंत्र असे आहेत की ती न आपण तो लक्ष्मी लक्ष्मी नसतो, ती वेगळी क्रिया करून तुम्हाला इतक्या नुकसानी होणार की तुम्ही साठवले चार पैसे तुमच्या दवाखान्यात जाणार, सगळं होणार, पण तुमचा पैसा रिकामा होणार एवढं मात्र शंभर टक्के. पडलेले पैसे घ्यायचे नाहीत. जाऊन दे, मी दुसरीकडे गेलो, आता परत स्टोरी येऊ आपण. महिना दोन महिने गोड बोल बोलून म्हणलं आपण एक दोन दिवस एकत्र राहायला पाहिजे, असं तसं, मला लग्न करायचे तुझ्याशी. मग तो आला आला तो की बसायचा अप टू डेट. त्या ज्योतीला हा जो आता हे जे नाव आहे ना, त्यांनी सांगितलं विजय शिंदे, हे डुप्लिकेट फ्रॉड नाव आहे तुम्हाला सांगतो. शरीर संबंधाची इच्छा प्रस्ताव म्हणजे ही केली, मागणी केली आणि आईच्या पाया पाडला, लवकरात लवकर लग्न करतोय आम्ही, असं तसं योग्य मुहूर्त पाहून वगैरे असं तसं सांगायचं. तिला वाटलं जावायचे बा. बाई आधीच अर्धी बावळट होती, तिला वाटलं खरंच बाबा लग्न करीन हे आता, म्हणजे मुली फसतात लवकर हे मला म्हणायचे. ह्या महिलेचं कौतुक फक्त एका गोष्टीसाठी करायचं की ह्या महिलेने मला ही स्टोरी सांगितली, म्हणजे म्हणली मामा मी जे बघलंय इतर नाही बघलं, म्हणजे तिचा आत्मा प्युअर आहे, तिचा आत्मा सोल आहे. सगळ्यात मग ती बघतंय स्वामी समर्थांची. तिचं सांगितलेलं मला सुद्धा अंगावर काटायला सांगताना काय काय घडू शकतो, स्वामी का चमत्कार करतात बघा. शरीर संबंध त्यांचे चालू झाले, त्याबद्दल वाद नाही. शरीर संबंध चालू झाले साधारण बारा ते तेरा महिने त्यांचे शरीर संबंध होते. त्या दरम्यानच्या काळात हा याच्याबद्दल त्या महिलेला बघा, जो मुलगा नवरदेव आपला नवरा होणार आहे, त्याशी लग्न करायचं, तो शरीर संबंध करतोय, त्याच्यात त्यांनी काय काय केलं, त्यांनी त्या महिलेकडून सुरुवातीला पैसे मागितले. मुलाचं ॲडमिशन, हिच्या मुलाचं ॲडमिशन करायसाठी ते त्यांनी पैसे मागितले, पंचवीस हजार रुपये दिले. मुलाचं ॲडमिशन झालं नाही, पंचवीस हजार बुडालं.
एकदा सहा लाख रुपये त्यांनी मागितले. म्हणलं काय जरा प्रॉब्लेम आहे, तुला देतो पुढल्या महिन्यात, एवढी ही छोटी रक्कम आहे माझ्या दृष्टीने, अमकं तमकं. हिने सहा लाखाचा चेक दिला. पण त्यावेळेस चेक दिल्यानंतर तो आता वठावणार किंवा तो क्रॉस चेक होता, तुम्हाला मध्ये टाईम लागतो. ह्या महिलेला ज्योतीला असं वाटलं की चुकतंय आपलं काहीतरी, चेक नव्हतं द्यायला पाहिजे. असं आपल्या ह्याचं घर बघितलं नाही, ह्याचं ह्याने माझं सगळं घर बघितलं, माझा देह बघितला, सगळंच बघितलं, पण त्याचं मी काहीच बघितलं नाही, नाही नाही द्यायला पाहिजे. ही स्वामींची पावर ध्यानात ठेवा. तिने दुसऱ्या दिवशी सकाळच्या बारी गेली आणि त्या खालची सगळी रक्कम विड्रॉल केली, I C I C I C I बँकेत होते टाकली आणि काढली एस बी आयमधून ट्रान्सफर केली. मग चेक तो भाऊ तिला काहीच रुपया मिळाला नाही त्याचा. आखाड्याचा दोंड्याचा महिना असतो, आपण जावाई यायचा लग्नाच्या आधीच यांचा जावाई आला बा, म्हाताऱ्या पाया पडला दुनियादारी, अर्ध्या तोळ्याची अंगठी घातली त्याला, म्हाताऱ्याने पैसे काही दहा पाच हजार रुपये दिले ज कपड्याला. बघा का आहे का आता लग्नाचा विषय काय, हे सगळं लग्नानंतर करायचं. अशा प्रकारची फसवणूक इतर समाजात कशा प्रकारचे बामठेत बघा. थोडे थोडे करता एकदा एक लाख रुपये कॅश घेऊन गेला तो. ह्या बारा महिन्यात शरीर संबंध चालूच, पण पैसे किती उकाळले बघा त्यांनी, टोटल दोन लाख चाळीस हजार रुपये उकाळले. आता दोन लाख चाळीस हजार उकाळले हो, तिने पैसे मागन म्हणून यांनी संपर्क कमी करायला सुरुवात केला. ह्या माणसाचे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लफडे लाथाडे असतात, अनेकींना फसवलं असेल. आणि याचं टार्गेट ह्या एखाद्या उद्योग व्यवसाय करणारी स्त्रिया, परित्यक्त्या किंवा ज्यांना कुणी नाही, ज्यांना नवरा नाही, काही कुणी अशा स्त्रिया टार्गेट, सरकारी कर्मचारी स्त्रिया, अशांचे बँका खाली करायचं काम काही लोक करतात. नंतर त्यांनी स्विच फोन स्विच ऑफ करून टाकला, बंद करून टाकला, संपर्क तोडून टाकला. ह्याला ज्योतीला जाणीव झाली, त्याच्या आईला जाणीव झाली की आपण फसलो गेलेलो आहे, पण नशीब सहा लाखाला नाही, दोन अडीच लाखात बागला आपलं. आणि मग ह्या महिलेनी पोलिसांच्याकडे तक्रार केली चारशे वीस अंतर्गत. इथं सुद्धा चूक केलं त्यांनी, बलात्काराची गुन्हा करायला पाहिजे होता, दाखल करायला पाहिजे होता. थोडं इंडियन पिनल कोड त्याला वजन येतो त्या गोष्टीला, फरक आहे. चारशे वीसचा गुन्हा साधा सर. पोलिसांचं कसं आहे, किरकोळ कारकोळला तुम्ही म्हणता माझं ते हे गेली, कमराचा पट्टा गेला, पाकिट गेलं, त्यात तीनशे सत्तर रुपये होतं. काय पोलीस म्हणते हा जा ये तू आता दिलं ना लिहून, न निघू लवकर, असं आहे फरक आहे. तिथं कंप्लेंट दिली आणि परित्यक्ती असल्यामुळे त्याच्या बोलण्याला बळी पडले असं लिहून दिलं याच्यात. काय ह्या वाक्यात लॉजिक आहे, मी परित्यक्ती असल्यामुळे त्याच्या बोलण्यात मी बळी पडले आणि त्याने माझा शारीरिक उपभोग घेतला आणि त्याने मला आर्थिकदृष्ट्या फसवलं. काय लॉजिक आहे या वाक्यात मला सांगा. अशा प्रकारच्या सरळ स सरळ मार्गी ज्या महिला आहेत यांना टार्गेट केलं जातं, ध्यानात ठेवा. हा ती पोलिसांनी हा बघू बघू, ती काय पोलीस लक्ष देणार. मग तिने म्हणले पोलीस लक्ष देणार म्हणलं, हिने एक मैत्रीण गाठली. तिथला जो स्थानिक आमदार आहे त्या भागातला, त्या स्थानिक आमदाराच्या फोन आला, मदतीने फोन केला पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन लगेच नंबर सिव्हिलन्सला टाकला, झाला एकदा एकदा ओपन झाला. तो नंबर कुठं कुठे फिरत होता बघा, उरळी कांचन, त्याच्यानंतर नाव खोटंच, तिथं नाव वेगळंच दिसायचं, हे नाव वेगळंच, तिथं शिंदे, ह्याला शिंदे. आणि अशी लोक नंबरसुद्धा स्वतःच्या नावाचा घेत नाहीत. एखाद्या गोरीगरीबाला एखाद्या पेताला असला तुला क्वार्टर सांगतो, आधार कार्ड घेऊन ये गडीभर गपचिप, तुला अख्खी क्वार्टर देतो, ती नंबर काढून देईन. असे भरपूर आहेत गुन्हेगार समाजात. त्याच्यामुळे ट्रू कॉलरला ते बे पेताळाचा नंबर गावणार असं पण होतं. उरळी कांचनचं एकदा लोकेशन ऑन झालं होतं मोबाईल, त्यानंतर बिग वन, त्याच्यानंतर अकलूज सोलापूर जिल्हा, एवढी दोन चार लोकेशन झाली. पोलिसांनी एकदा फोन केला, त्यांनी उचलला, साहेब थिअरी वेगळी, थिअरी परिस्थिती वेगळी आहे, मी तिथं येतो लगेच क्विकली, आणि मी उद्या माझं साईटवर आहे सध्या, पण मी उद्या शंभर टक्के येतो असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. आणि फोन कार्ड बिर्ड बंद, सगळं ओके कार्यक्रम, ई एम आय फोनसुद्धा बंद, ई एम आय कार्ड नाही का नाही, फोन नवीन घेतला असेल, ह्याचे लग्न झालेलं असन, ह्याचा अशा प्रकारचा उद्योग असते आणि ह्या माणसाचं अशा दहा बायांना नाही पंधरा बायांना फसवलेलं असेल, कोणासंग लग्न, कोणाचं आश्वासन, कोण पण पैसा चापणे हाच एक विषय. आपण एखाद्याला म्हणजे ह्या जग हे जग असं आहे तुम्हाला सांगतो, इथं सगळं बघायला मिळतं तुम्हाला. असे लोक जास्त आता आमचे पाटील असे लय आहेत बऱ्याच ठिकाणी, जमिनी घालवल्या बायांच्या पायी, तमाशा पायी, लय अवघड लोकांचं, हा फार वाटलं करून टाकलं. म्हणजे बाईनी तमासगिरीने समजा गाड्याला फसवलं समजू शकतो, पण बाईला सुद्धा फसवणार लोक आहेत. ती बाई जर सरकारी कर्मचारी, तिला पन्नास साठ हजार पगार असेल, ह्याने अडीच लाखात टाकलं. म्हणजे अशा प्रकारचं वेगवेगळ्या घटना आहेत. ही समाजा म्हणजे लय असं एक मिसळीसारखं लय प्रकार आहे तिथं, कोण कसं काय कोणाला फसवीन. फक्त महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही जर सावध असाल, तुम्ही जर सुरक्षित असाल तर कुठल्याही अपाय होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही महिला वाचली ना, सहा लाख दिलं असतं ना, माझं तर मत आहे सहा लाख हिनं दिलं असतं, ते स्वामींनी बुद्धी दिली तिला काढून घे पैसे, ते दिलं असतं तर पैशासाठी हिचा गळा दाबून मर्डर केला असता अशा लोकांनी. अशाच घडण्या घड घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं श्री स्वामी समर्थ त्यांनी ही महिला वाचवली आणि ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोचणं गरजेचं काय आहे, तर मुली आणि महिला काही का ना काही प्रमाणात त्यातून सावध होतील. आणि कुठल्याही तोत्यावर आता ह्या बाईला ज्योतीला त्याचं हिचं सगळं माहीत, त्याला घरदार माहीत, आधार कार्ड माहिती, तुमचं बँक बॅलन्स माहिती, पगार माहिती, सगळं माहिती. त्या बाईला विचार तुला काय माहिती आहे बाई बुवा त्याचं, ते नाव खोटं सांगितलं ना त्याचं मला घर माहीत नाही, आधार कार्ड माहीत नाही, काय नाही. बघा बारा महिने संबंध, काय उपयोग आहे या गोष्टीचा? हे असं फसू नका, असं माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.